दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
अ, राळेगण.
राळेगण.
हो.
जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हम्म, नाही, काय झालं, अजूनपर्यंत आमदारकीचे तिकीटं कोणाला फिक्स झालेली नाहीत.
विद्यमान आमदार तालुक्याचे कोण?
हो, अतुल शेट्टी.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम तर अख्ख्या तालुक्याभर आहेत.
आता पहा, इच्छुकांमध्ये माजी आमदार शरद सोनवणे, कोण कोण तुम्हाला नाव माहिती आहे?
भरपूर जण आहेत, भरपूर जण आहेत. मला आता शरद सोनवणे माहिती आहेत, अतुल शेट तर आहेच आहे, आणि अं, आपले जे कारखान्याचे संचालक सत्यशील दादा ते पण आहेत, आणि अजून माऊली शेठ खंडागळे आहेत,
बर, अजून? बर, बाळासाहेब दांगट आहे, तुषार थोरात आहे, मोहित ढमाले आहे,
बाळासाहेब अं, तुषार थोराचं आपण काय नाव ऐकून नाही, महेश ढवलेंचं नाव ऐकून नाही, पण सध्या रेसमध्ये आशाताई आहे, अतुल शेठ आहे.
अशा आशाताई, अतुल शेठ, शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे.
हो, शरद सोनवणे, कारण आशाताईला अजून काही हे मिळाले नाही, संधी मिळाली नाही.
अच्छा अच्छा, उमेदवाराची शाश्वत, अच्छा, आमदारकीची हे नाही.
हम्म. मग आता कोणत्या पक्षात कोण कधी जाते ते सांगता येत नाही, आणि अजून कि- किती पक्षात ते
काय यांच्यापैकी उजवं कोण?
उजवं अजून काहीच सांगता येत नाही. जोपर्यंत त्यांचं इलेक्शन जाहीर होत नाही तोपर्यंत समाजाचा अंदाज कोणालाच लेखी बांधता येणार नाही.
एक अंदाज.
तो मलाही नाही.
देवराम लांडे, देवराम लांडेंचं काम कसं?
नाही, देवराम लांडेंचं काम म्हणण्यापेक्षा त्यांचं कसं आहे, होतकरू आहे, पहिल्यापासून लढावे माणूस आहे.
बर
पण विषय असा आहे का अख्ख्या समाजाला इथून मागं आमदार मिळाले ते पूर्व पट्ट्याचे मिळाले
बर.
आणि पश्चिम पट्ट्याला आमदारकीला चान्सच नाही आणि मिळू शकत नाही. लोकसंख्या कमी, लोकसंख्या कमी असल्यामुळं मग आमदारकीला चान्स
देवराम लांडेंनी वारंवार पक्ष बदलले, त्याचा काही फटका बसेल?
नाही. काय होतं माहिती का, काही गोष्टीला समाज मागं जाणार, काही गोष्टीला समाज
म्हणजे देवराम लांडेंच्या पाठीमागे समाज राहील,
नाही, समाज जातोच ना मग, असं काय करता.
पण आमदार नाही होणार.
नाही, काय होतंय आता, ही किती रंगी लढत आहे हे सांगता येणार नाही. ही चौरंगी होती का सहा रंगी होती ते सांगता येणार
जास्त पुढे कोण राहील?
नाही. अजून यांची नावच जाहीर नाही पुढं, त्यामुळं कोणतंच सांगता येणार नाही. ही माझी वस्तुस्थिती मी सांगतो.
म्हणजे काय अंदाज?
कारण अतुल शेठ भावी आमदार आहेत, चालू आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत.
विद्यमान आमदार आहे, चालूचा लोक वेगळा अर्थ काढतील.
हा, मी अं, विद्यमान आमदार आहेत ते, आत्ताचे आमदार आहेत त्यां.
तर माजी आमदार शरद सोनवणे
शरद सोनवणे पश्चिम पट्ट्याला मध्ये आमच्याकडे रिस्पॉन्स भेटणार नाही, नाही भेटणार.
रिस्पॉन्स नाही भेटणार, काय त्याचं कारण?
त्याचं कारण असं काही एक वर्षी पाणी सोडण्याच्या स्कीममध्ये ह्या ह्या नदीच्या प्रवाह सोडण्यामध्ये हे आपल्या मीना नदीच्या प्रवाहाप्रक्षी गेल्या पंचवार्षिकला त्यांनी एक शब्द वापरला होता, मला पश्चिम पट्ट्याची गरज नाही
कुठल्या नदीचा? काय? अच्छा अच्छा,
असा. त्यामुळे तुम्ही
पश्चिम पट्ट्यातील लोकांनी ध्यानात ठेवले.
हो साहजिक आहे, ही लोकल तुम्हाला मी वार्ता सांगतो, माझी नाही.
आता मला एक सांगा, शेरकर, बेनके, उचके, खंडागळे आणि सोनवणे यांच्यामध्ये उजवं कोण वाटतं?
हं. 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 नाही काय होतं आता, जरांगे पाटलाची भिस्त मोठी धास्ती,
हे सगळेच मराठा आहेत ना?
सर्वच मराठा आहे, पण जो काही गोष्टी आरक्षणाच्या बाबतीत जो मागं राहील जरांगे पाटलांच्या, त्या माणसाला उजवं सीट दिले जाईल असं एक मला अंदाज दिसतो.
देवराम लांडे सोडले. आता कसं आहे, मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून बेनके प्रयत्नशील, सोनवणे प्रयत्नशील, आशाताई बुचके प्रयत्नशील, शेरकर प्रयत्नशील.
नाही त्यांचं तर आज बेनके साहेब तर आहेच, वाद नाही म्हणा, पण गंमत असे का त्यांनी अजून आवाज फोडणं गरजेचं आहे. बेनके साहेब आहेत, बेनके साहेबांनी समजा बुवा जर आवाज फोडलाच तर ते विनमधीच आहे. सत्यशील दादांनी जर आवाज फोडला जरांगे पाटलाच्या मागं तर ते विनमधीच आहे.
सगळ्यांनी आवाज फोडला तर सगळे विन.
नाही तसं नाही, सर्वे कसे आवाज फोडतील हो, काहींना भिजतंय समाजाची
मग साहेब, हे पहा, बेनके मराठा त्यांना मराठ्यांबद्दल आस्था आहे, शेरकर मराठा त्यांना आस्था आहे.
आहे ना, मग आस्था आहे, पण बोलून दाखवा तुम्ही चॅनल या समोरासमोर त्या आरक्षणाची मागणी करा, असं माझं म्हणणं आहे.
अच्छा अच्छा,
तुम्ही आरक्षणाची मागणी करा, तुम्ही उजवे ठराल, कोणी असो.
तर शिवसेनेकडनं माऊली खंडागळे चालतील का बाळासाहेब दांगट चालतील?
नाही आवाज कोण जो मराठा समाजाचा उचलील तो विनमध्ये.
आता महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असे तीन पक्ष एकत्र आहेत. शेरकर पण इच्छुक आहेत. शेरकरांनी तुतारीचे चिन्ह उभं राहणं योग्य राहील का पंजाच्या?
नाही तेवढं बारीक नाही सांगता येत, पण अतुल शेट आहे ना, आजपर्यंत वल्लभ शेठच्या कारकिर्दीत जेवढी कामं झाली तेवढीच अतुल शेटनी प्रयत्न केलेला आहे भरपूर.
जे इकडचा भाग अतुल शेटच्या पाठीशी राहील.
हो राहू शकतो ना, फक्त एक एक का भिस्त जरांगे पाटलाची ही घेणं गरजेचं आहे.
तुमच्याकडे आमदार बेनकेंनी का कुठली कामं मार्गी लावली?
काय होतं त्यांच्या वडिलांपासून म्हणजे वल्लभ शेठपासून भरपूर कामं त्यांच्याच कारकिर्दीत झालेली आहे.
थोडक्यात तुम्ही आमदार बेनकेंवर खुश?
हो खुशीच आहे. तसं काय काय होतं ते समाजाचं नेतृत्व करतात.
अच्छा अच्छा. बेनकेंची जमेची बाजू काय काय असेल?
बेनकेंची जमीची बाजू अशी का सर्वसामान्य माणूस तिथे जाऊ शकतो, येऊ शकतो. त्यांना वाटलं ते एखाद्याच्या खांद्यावर जवळच्या माणसाला हात ठेवू शकतात आणि मोठ्या माणसाच्या खांद्यावर हात टाकणार, असं व्यक्तिमत्व ते आहे.
पवार साहेबांना सोडल्याचा काय फटका बसेल?
लाईटली थोडा थोडा बसणारच.
फारसा होणार नाही.
नाही, थोडं थोडं बसणार पण.
आता माऊली खंडागळे यांना जर महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळाली नाही तर ते बंडखोरी केली तर विजय होतील का अपक्ष म्हणून?
हम्म. नाही, कार्यांना त्यांना त्यांना अजून कधी त्या गोष्टीचं पदच मिळालं नाही. नाही, राजकीय क्षेत्राचं त्यांना अजून पदच नाही मिळालं, आमदारकी नाही मिळाली, खासदारकी नाही मिळाली, कंतच नाही मिळालं. त्यामुळे त्यांचा कार्याचा भागच नाही. फक्त एक आहे, सेनेचं नेतृत्व ते चालवतात, एवढंच विशेष.
म्हणजे माऊली खंडागळे उजवे ठरतील का बाळासाहेब दांगट, दोघांपैकी?
नाही, अजून बाळासाहेब दांगटांचं अजून स्वरूप पुढं नाही आलं ना.
दहा वर्ष आमदार होते.
होते, पण आजचा चालू काळ, वर्तमान आपलं चालू काळ असा आहे का फास्ट आहे.
अच्छा, होते. म्हणजे इकडे थोडक्यात आमदार बेनकेंचेच हवा.
हो हो साहजिकच साहजिक. पण तुम्हाला मी काय सांगितलं, जरांगे पाटलांचं काही गोष्टी ह्या लक्षात घेतल्या पाहिजे त्या त्या आमदारांनी.